तुम्हाला वजन कमी करायचं आहे पण diet फूड वेगळं करायचा कंटाळा येतो. माझं पण तसंच आहे बरं का. पण आज आपण असा पोटभरीचा स्वयंपाक करतोय जो तुम्ही वजन कमी करण्यासाठी खाऊ शकता, डायबेटिक असाल तर खाऊ शकता आणि अख्खं घरसुद्धा तोच स्वयंपाक खाऊ शकतं. त्यामुळे वेगळं असं स्वयंपाक करण्याची गरज नाही. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. सगळ्या रेसिपीज अगदी रोजच्या हाताखालच्या पौष्टिक आणि सोप्या आहेत. चला करूया वजन कमी करण्यासाठी आणि डायबेटीज असणाऱ्यांसाठी संपूर्ण जेवण. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण जी वेट लॉस रेसिपी सिरीज किंवा डायबेटिक रेसिपी सिरीज चालू केली आहे त्याच्या अजून एका एपिसोडमध्ये आपण आज एक थाळी करणार आहोत. याआधी 3 एपिसोड झाले, त्यामध्ये आपण नाश्त्याचे पदार्थ केले. जवळपास त्या 3 एपिसोडमध्ये तुम्ही 6 ते 7 नाश्त्याचे पदार्थ शिकू शकता. तुम्ही जर त्या एपिसोड्स बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये देते, तिथून तुम्ही बघू शकता. आता आजपासून आपण थाळीला सुरुवात करतोय. जर तुम्ही वजन कमी करताय किंवा तुम्ही डायबेटिक आहात आणि काय रोज करायचं हा प्रश्न पडतोय तर ही सिरीज फक्त तुमच्यासाठी. आणि ही सिरीज अशीच कंटिन्यू बघायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये #Saritaskitchen नक्की लिहा. तर आज आपण अशी थाळी बनवतोय जी करायला सोपी आहे, पटकन होते, अजिबात अनहेल्दी काही नाही आहे, सगळं पौष्टिक आहे आणि चवीला सुद्धा भारी लागते. तुम्ही म्हणाल वेट लॉस काय, आम्ही वेट लॉस करायचं नाही आहे तरीसुद्धा हे करून खाऊ, इतकं मस्त आहे. त्यामुळं लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर या थाळीमध्ये आपण करणार आहोत मुगाचा एक पदार्थ. तर जेव्हा आपण वेट लॉससाठी किंवा डायबेटिकसाठी असं आहार बघत असतो त्यामध्ये आपण सगळ्या गोष्टींचा समावेश करण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच्यामध्ये कार्ब्स कमी आपण वापरतो, जसं की पोळी, भात किंवा भाकरी असेल, आणि फायबर, प्रोटीन या गोष्टींचा आपण जास्त विचार करतो किंवा त्या गोष्टी जास्त खाल्ल्या पाहिजेत. तर सगळ्यांचा विचार करून मी ही थाळी तुमच्यासोबत शेअर करते. मी कोणी न्यूट्रिशनिस्ट नाही आहे, पण मी जे अनुभवलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अनहेल्दी असं काहीच नाही आहे. तर पहिल्यांदा आपण करणार आहोत राजस्थानी पद्धतीची पालकाची आणि बेसनाची भाजी. तर त्यासाठीचं साहित्य बघू. तर इथं मी 3 कप बारीक चिरलेला पालक घेतला आहे. साधारण अर्धी ते पाऊण जुडी पालकाची पानं घेतली, स्वच्छ धुवून तिला बारीक चिरलं. चिरल्यावर हा साधारण 3 कप पालक भरला. 3 कप पालक, त्यासाठी आपल्याला लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 1 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, 1 टीस्पून चिरलेलं किंवा किसलेलं आलं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, सोबतच अर्धा कप बेसन घेतलंय, 2 कांदे बारीक चिरून घेतले, 2 टोमॅटो चिरलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आणि बस एवढं साहित्य. रेसिपीला सुरू करू.
तर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे बेसन आणि बेसन मंद आचेवर असं कच्चेपणा जाईपर्यंत, हलका सुगंध येईपर्यंत भाजायचं आहे. तर बेसन मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं चांगलं भाजलं आणि असा मस्त याचा वास येतोय, कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता हे बेसन एका ताटलीमध्ये काढूया. तर बेसन भाजून काढलं, कढई मी परत पुसून घेतली आहे. यामध्ये घेऊयात 2 चमचे तेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, ज्यामध्ये कुठलेही केमिकल्स वापरले जात नाही, शुद्ध पारंपरिक पद्धतीने काढलेलं आहे, जे वेट लॉसमध्ये डायबेटीजसाठी नक्कीच उपयुक्त आहे. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडतीये, जिरं घालूया, हिरवी मिरची, चिरलेला लसूण आणि आलं, याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात कांदा. कांदाही चांगला परतून घेऊ. आता बघा ना, ही भाजी आपली नेहमी करतो अगदी तशीच आहे, फक्त ना वेट लॉस करत असताना किंवा डायबेटीजसाठी जो आहार असतो त्यामध्ये आपण कुठला पदार्थ किती प्रमाणात खातो हे जास्त महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगेन, जेव्हा मी वेट लॉस जर्नीमध्ये होते, मी एका प्रॉपर ट्रीटमेंट घेऊन वेट लॉससाठी साधारण 1.5 महिना दिला होता. त्यावेळी मला जे अनुभव आले ना, जे नेहमीचं जेवून अगदी पोटभर जेवून, ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर आपण नेहमी काय करतो की भरपूर पोळी, भरपूर भात खातो किंवा भाकरी जास्त खातो, ज्यातून कार्ब्स मिळतात. पण या उलट जर आपण पहिल्यांदा सलाड खाल्लं भरपूर, त्यानंतर भाजी आणि डाळ भरपूर घेतली आणि आपली चपाती म्हणजेच पोळी किंवा भाकरी आणि भात कमी केला तर डेफिनेटली आपण पोटभर जेवून सुद्धा वजन कमी करू शकतो. तर तीच अशी थाळी मी तुमच्यासोबत शेअर करते. आपला नेहमीचा स्वयंपाक, पण खाताना आपल्याला प्रमाण थोडं इकडं तिकडं करायचं आहे. कांदा परतलाय, टोमॅटो घालूया, थोडीशी कोथिंबीर घालू, किंचित मीठ घालायचं आणि टोमॅटोही 3-4 मिनटं परतून घ्यायचा. तर टोमॅटो मस्त परतलाय, तर यामध्ये घालूयात हळद, हिंग, धनेपूड, मिरची पावडर, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो परतलाय, तर यामध्ये घालूयात पालक. आता पालक 1-2 मिनटं याच्यामध्ये परतून घेऊ. पालक आपण परतून घेतलाय, आता तो खाली बसला की आपल्याला एक अंदाज येतो. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. पालक असतानाच थोडासा खारट असतो, त्यामुळे मीठ जरा बेताने घालायचं. याला मिक्स करूया आणि याला 2 मिनिटाची वाफ काढू. तर पालकाला आपण 2-3 मिनिटांची वाफ दिली. पालक आपला छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे बेसन. बेसन याच्यात चांगलं मिक्स करायचं. तुम्हाला जर यात अजून बेसन वाढवायचं असेल तरी पण चालेल. बेसनामुळं काय होतं ना, याला चव छान येते आणि पालकाचा जो उग्रपणा असतो तो सुद्धा जाणवत नाही. बेसन घातलं, आता पुन्हा याला 4-5 मिनिटांची वाफ द्यायची आहे. फक्त 1-2 वेळा मध्ये मध्ये हलवून घ्या. तर 4-5 मिनिट आपण याला मंद आचेवर वाफ काढली आहे.
आणि आपली ही बेसन पालकची भाजी तयार झाली. तुम्हाला एकदम कोरडं हवं असेल ना तर मग थोडंसं टोमॅटो वगैरे कमी घाला किंवा बेसन थोडंसं वाढवलं तरी चालणार आहे. गॅस करूयात बंद आणि आपली ही आपल्या थाळीतली पहिली भाजी तयार झाली. तर आपण पहिली भाजी त्याच्यामध्ये पालेभाजी वापरली आहे, बेसन वापरलं आहे, ज्या पालेभाजीमधनं आपण फायबरचा सोर्स मिळतो, शिवाय पालकामध्ये कॅल्शियम आहे आणि बेसनसुद्धा वापरले, त्यातूनही कॅल्शियम मिळतं. तर अशा प्रकारे आपण एक सोर्स पूर्ण केला. आता दुसरी भाजी आहे मोड आलेल्या मुगाचं मेदगं. ती तर करायला एकदम सोपी आहे आणि यामधून आपल्याला प्रोटीन्स मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण आपली थाळी थोडीशी प्रमाणामध्ये घेऊ शकतो. तर त्यासाठीचं साहित्य बघू. तर एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतले आणि थोडंसं पाणी घालून याला मी एक शिट्टी केलेली आहे किंवा तुम्ही वर शिजवून घेऊ शकता. त्यासाठी 2 चमचे ज्वारीचं पीठ लागेल. ठेचा करण्यासाठी काही हिरव्या मिरच्या, लसणीच्या पाकळ्या, जिरा लागणार आहे 1 चमचा, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. वाटलं तर तुम्ही थोडासा दाण्याचा कूट वापरू शकता. आता हे आपण मोड आलेले मूग आहेत, शिजवलेले आहेत, त्यातलं पाणी आपल्याला काढायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ज्वारीचं पीठ किंवा तुम्ही बाजरीचं पीठ वापरू शकता, बेसन वापरलं तरी चालेल. आणि याला मिक्स करायचं. हे करण्याचं कारण म्हणजे आपल्याला फक्त याला छान मिळून यावं ना म्हणून ज्वारीचं पीठ घालायचं. नाही घातलं तरी चालेल. ज्वारीचं पीठ घातलं, याला चांगलं असं थोडं थोडं मॅश केलं. आता हे पाणी पुन्हा यामध्ये ओतायचं. पाणी काढण्याचं कारण म्हणजे ज्वारीचं पीठ व्यवस्थित मिसळावं, गुठळ्या मोडाव्यात म्हणून. आता याला मिक्स करूया आणि याची फोडणी करायची. पण त्याआधी आपल्याला लसूण, मिरची आणि आपण हे जिरं घेतलंय ना त्याचा ठेचा करून घ्यायचा आहे. आता मेदगं करण्यासाठी पातेल्यात 2 चमचे तेल गरम करायला ठेवलंय. आता तेल तापल्यावर घालूया मोहरी. मोहरी तडतडली, ठेचा घालूया हिंग, याला परतूया, हळद घालायची, याला मिक्स करायचं, मूग ओतूया, थोडंसं पाणी घालायचं. आता आपण हे भाकरीबरोबर खाणार आहे, त्यामुळे तुम्हाला जसं हवं तसं घट्ट पातळ करू शकता. त्याने ना खूप असं छान चव लागते, म्हणजे थोडंसं तिखट जरी कमी केलं तरी छान लागतं. आता घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, याला मिक्स करूया आणि याला एक 2 ते 3 मिनिटं उकळून घेऊ. तर आपले मूग शिजतायत तोपर्यंत सलाड करूयात, ज्यामधून आपल्याला फायबर भरपूर प्रमाणात मिळतं आणि ते diet मध्ये किंवा तुम्ही डायबेटिक असाल तर खूप महत्त्वाचं आहे. तर इथं मी सलाडमध्ये आज काकडीचे बारीक तुकडे केलेत, काही गाजर घेतलंय आणि एक छोटा टोमॅटो घेतला. अर्ध मोठं गाजर होतं ते अर्ध घेतलं, एक छोटी काकडी आणि एक छोटा टोमॅटो. यामध्ये मी घालते थोडंसं मीठ, अगदी 2 चिमूट, आणि लिंबाचा रस. याऐवजी तुम्ही कोबी घेऊ शकता किंवा तुम्हाला जे सलाडमध्ये आवडतं ते घ्या. याला मिक्स करूया. माझ्याकडे आत्ता आहे म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घालते, नाही घातली तरी चालेल. मी तर कधी कधी मेथीची पानंसुद्धा स्वच्छ धुवून सलाडमध्ये वापरते, कधी कोबी वापरते. आणि हे बघा आपली हे मूग 4-5 मिनटं छान शिजलेले आहेत. गॅस करूयात बंद आणि आपली मुगाची भाजीसुद्धा तयार झाली आहे. तर आपला हा सगळा स्वयंपाक झाला आहे. मी काय काय केलं सांगते.
तर आपण केली पालक आणि बेसनाची भाजी. पालकामधून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं, शिवाय फायबर भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. सोबतच आपण बेसन वापरलेलं आहे, तो सुद्धा कॅल्शियमचा आणि प्रोटीनचा सोर्स आहे. त्याचबरोबर प्रॉपर प्रोटीन म्हणून मी मोड आलेले हिरवे मूग त्याचं मेदगं केलेलं आहे. डाळ मी मुद्दामून वापरली नाही, आपण कोणतीही डाळ करू शकतो, पण आपण ऑलरेडी बेसन वापरले म्हणून मी डाळीचा प्रकार घेतला नाही. त्याच्यासोबतच आपण केलेलं आहे वाटी भरून सलाड आणि एक छोटीशी ज्वारीची भाकरी. म्हणजे इथं आपण काय केलं, रोज आपण दीड दीड भाकरी खातो किंवा एक मोठी भाकरी खातो, त्यापेक्षा भाकरी पोळी थोडीशी कमी करायची आणि त्याच्याऐवजी फायबर, प्रोटीन आणि भाज्या भरपूर खायच्या. यामध्ये काय होतं, आपलं पोटही गच्च भरतं, सगळ्या गोष्टी आपल्या रोजच्या आहारातल्या असतात, फक्त यामध्ये आपल्याला वजन कमी व्हायला मदत होतं, कारण कार्ब्स कमी आणि प्रोटीन फायबर आपण वाढवतो त्यामुळं. आणि ही जी माहिती आहे ही मी माझ्या न्यूट्रिशनिस्टकडून घेऊनच तुम्हाला देते आहे. तुम्हाला जर त्यांना भेटायचं असेल ना तर मला तसं कमेंटमध्ये सांगा, पण त्याच्यावर एक छानसा एपिसोड पण करूयात. तर हे सगळे जे काही मील कॉम्बिनेशन्स मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा आत्ता दाखवते हे मी त्यांच्या रेकमेंडेशननीच घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा वेट लॉसचा विचार करताय तर अशा पद्धतीचं नाश्त्याचे पदार्थ किंवा जेवणाचे पदार्थ नक्की करून बघा या कॉम्बिनेशनमध्ये. आणि यासोबत थोडासा 20 मिनिटाचा 25 मिनिटाचा वॉक किंवा एक्सरसाइज करा, जसा तुम्हाला झेपतो तसा. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.